पिंपरी चिंचवडकरांनो नमस्कार, मी अविनाश आदक. Mahaenews च्या फॅक्ट चेकमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. महापालिका निवडणुकीच्या तोंडावर अजितदादा पवार यांच्यासह अख्ख्या पवार कुटुंबानं पिंपरी चिंचवडमध्ये तळ ठोकलाय. मित्रांनो, पिंपरी चिंचवडमध्ये नक्की असं काय आहे की जे राज्यात एकोणतीस महापालिका निवडणुका असताना सुद्धा अजितदादा फक्त इथं गल्ली बोळात फिरताना दिसतायत, देव जाणे. या निवडणुकीत स्टंटबाजी करत अजितदादांनी कुत्र्यांच्या नसबंदीमध्ये भ्रष्टाचार झाला असा जावई शोध लावला आणि आम्ही त्याची पडताळणी केली. त्याआधी अजितदादा नक्की काय म्हणाले ते पहा.
एक साधं उदाहरण द्यायचं, मध्ये कुत्र्यांची नसबंदी काढली भटक्या कुत्र्यांची, आणि त्याच्यामध्ये पाच वर्षात त्रेचाळीस हजार सहाशे ऐंशी कुत्र्यांवर नसबंदी केल्याचा दावा केला आणि लॉकडाऊनच्या काळात सर्व काही बंद असताना देखील सात हजार एकशे पंचेचाळीस कुत्र्यावर नसबंदी केल्याचा दावा केला. एकाहत्तर लाख रुपये नसबंदीवर त्या ठिकाणी बिल अदा केली. आता तुम्ही मला सांगा, जर एवढं झालं होतं तर या वर्षी ऑक्टोबर महिन्याच्या अखेरपर्यंत पिंपरी चिंचवडमध्ये कुत्रे चावण्या चावण्याची संख्या नागरिकांची वीस हजार लोकांनाच कुत्री चावली.
मित्रांनो, आता भटकी कुत्री म्हटलं की सर्वसामान्य नागरिकांच्या रोजच्या त्रासाचा विषय. अगदी सर्वोच्च न्यायालयानं सुद्धा निर्देश दिलेत की स्थानिक स्वराज्य संस्थांनी मोकाट कुत्र्यांचा बंदोबस्त केला पाहिजे. पिंपरी चिंचवडमध्येही अशा पद्धतीने नसबंदी प्रक्रिया सुरू होती. खरं तर ती आज नाही, गेल्या अनेक वर्षांपासून सुरू आहे. त्याची खरंच वस्तुस्थिती जाणून घेतली तर अजितदादांची अक्षरशः दातखिळी बसेल. होय, आम्ही खरं सांगतोय आणि पिंपरी चिंचवडकरांना खरी परिस्थिती समजलीच पाहिजे, ही आमची भूमिका आहे. एकंदरीतच कुत्र्यांच्या नसबंदीतील भ्रष्टाचाराबद्दल अजित पवार यांनी केलेल्या आरोपांची वस्तुस्थिती जाणून घेण्याचा आम्ही प्रयत्न केला. थेट महापालिकेचे तत्कालीन सर्व रेकॉर्ड तपासले. अधिकृत रेकॉर्डनुसार दोन हजार सतरामध्ये कुत्र्यांच्या नसबंदीच्या कामाला मंजुरी देण्यात आली. त्या माध्यमातून पीपल्स फॉर ॲनिमल आणि ॲनिमल वेलफेअर असोसिएट्स या दोन संस्थांना नसबंदी करण्याचं काम देण्यात आलं. ते काम किती रुपयांना दिलं तर प्रति श्वान नसबंदीचा दर होता सहाशे त्र्याण्णव रुपये. ही गोष्ट आहे दोन हजार सतराची, म्हणजे ज्यावेळी राज्यात महायुतीचं सरकार होतं. आता थोडं पुढे जाऊया. दोन हजार एकोणीसमध्ये काय झालं ते पाहू. राज्यात महाविकास आघाडीचं सरकार आलं, त्यावेळी उपमुख्यमंत्री कोण होते तर साक्षात अजितदादा. पालकमंत्री कोण होते? हेच अजितदादा. दोन हजार वीस एकवीसमध्ये याच अजितदादांच्या महाविकास आघाडीच्या सत्ता काळात कुत्र्यांच्या नसबंदीचं काम Society for the Prevention Cruelty Animal, Animal Welfare, Jeevraksha Animal Welfare आणि जेनी स्मिथ वेलफेअर सातारा या चार संस्थांना दिनांक सोळा जानेवारी दोन हजार वीस रोजी काम दिलं. आणि इथंच मित्रांनो खरी गंमत आहे. हे काम किती रुपयांना दिलं असेल तर प्रतिश्वान नसबंदी नऊशे नव्याण्णव रुपये. आता सांगा, महायुती सरकारच्या काळात आणि महापालिकेत भाजपाच्या सत्ता काळात सहाशे त्र्याण्णव रुपयांना नसबंदीचं काम दिलं होतं.
तेच काम प्रतिश्वान नसबंदी नऊशे नव्याण्णव रुपयांना देण्यात आलं, म्हणजे सुमारे तीनशे सहा रुपयांनी जास्तीचे पैसे प्रति कुत्र्यामागे देण्यात आले. ही आहे की नाही गंमत? मित्रांनो, आपल्याला माहिती असेलच की त्यावेळी कोविडचा काळ होता. महापालिकेत आयुक्त राजेश पाटील होते आणि आपले महान उपमुख्यमंत्री अजितदादा जसं सांगतील अगदी तसंच निर्णय आयुक्त घेत होते. हे शहरातील कुणीही अधिकारी लोकप्रतिनिधी सांगेल. या सगळ्यामध्ये आणखी एक वेगळीच मेख आहे. पिंपरी चिंचवडकरांनो, एक मिनिट द्या, आम्ही सगळाच पर्दाफाश करतो. ज्या संस्थांना महाविकास आघाडीच्या सत्ता काळात हे काम देण्यात आलं त्यातील जीवरक्षा ॲनिमल वेलफेअर आणि जेनिस स्मिथ वेलफेअर या संस्था कोणाशी संबंधित आहेत माहिती आहे? आम्ही त्याचीही माहिती काढली अगदी पुराव्यानिशी. त्यातून असं समोर आलं की ह्या संस्था मनोज ओसवाल नामक व्यक्तीशी संबंधित आहेत. आता हा ओसवाल कोण असा प्रश्न पडला असेल ना? सांगतो. हे तेच ओसवाल आहेत ज्यांनी शेतकऱ्यांच्या अत्यंत जिव्हाळ्याचा समजला जाणारा बैलगाडा शर्यतीवरील बंदी आणण्याबाबतची याचिका कोर्टात दाखल केली होती. स्वतः ते प्राणीमित्र आहेत असं सांगतात. त्या शर्यतींवरील बंदी उठवण्यासाठी महाराष्ट्रातील तमाम शेतकऱ्यांना आणि आमदार महेश लांडगे यांना सर्वोच्च न्यायालयात प्रचंड लढा द्यावा लागला होता. तो लढा अखेर यशस्वी झाला, पण कुत्र्यांच्या नसबंदीच्या कथित भ्रष्टाचाराचे धागेदोरे कुठपर्यंत गेलेत हे यातून स्पष्ट लक्षात येते. आता महाविकास आघाडीच्या सत्ताकाळात उपमुख्यमंत्री कोण होतं, पुण्याचं पालकमंत्री कोण होतं हे आम्ही वेगळं सांगायला नको. एकंदरीतच मित्रांनो, चिंतनाचा मुद्दा असा आहे की दोन हजार बावीस तेवीसमध्ये राज्यात पुन्हा भाजपा सेना महायुतीचं सरकार स्थापन झालं. त्यावेळी पिंपरी चिंचवड महानगरपालिकेत प्रशासकीय राजवट होती. याच राजवटीमध्ये अजित पवार जे ओरडून ओरडून सांगतायत त्या काळातील कुत्र्यांच्या नसबंदीचा खर्च किती आहे माहिती आहे? कान देऊन ऐका. महायुती सरकारच्या काळात कुत्र्यांच्या नसबंदीचा खर्च आहे शून्य रुपये फक्त. म्हणजे कॅनॉइन कंट्रोल अँड केअर संस्था मोफत नसबंदी करते. कधीपासून? दोन हजार बावीस तेवीसपासून आत्तापर्यंत. आणि महत्त्वाचा मुद्दा असा की महाविकास आघाडीच्या सत्ता काळात अनावश्यकपणे खर्च केलेले एकसष्ट लाखांचे बिलसुद्धा प्रशासनानं अद्यापपर्यंत दिलेलं नाही. होय, हीच वस्तुस्थिती आहे. आता महाविकास आघाडीच्या सत्ता काळात राजकीय दबाव आणून नसबंदीची कामे कोणी घेतली, कसा पै-, पैसा लुटला हे या व्हिडिओच्या माध्यमातून सुज्ञ पिंपरी चिंचवडकरांच्या लक्षात आलं असेल. आणि हो, आम्ही हे सर्व अगदी पुराव्यानिशी बोलतो आहोत. शेवटी काय तर निवडणुकीसाठी चाललेली अनेकांची धडपड आम्ही समजू शकतो, पण चुकीचे आरोप करून पिंपरी चिंचवडची बदनामी केली जाते याचा संताप येतोय. पण आम्ही स्वाभिमानी पिंपरी चिंचवडकर तुमच्या भूलथापांना कदापि भुलणार नाही. धन्यवाद.